नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बालदिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. बालदिन. मुले आहेत भविष्य देशाचे, सांभाळूया त्यांना प्रेमाने. मुले आहेत भविष्य देशाचे, सांभाळूया त्यांना प्रेमाने. बालदिन करूया साजरा आनंदाने अन उत्साहाने. बालदिन करूया साजरा आनंदाने अन उत्साहाने. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सावली आहे. आज चौदा नोव्हेंबर आपण बालदिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांना मुले फार आवडायची. ते मुलांसोबत वेळ घालवायचे, त्यांच्याबरोबर हसायचे, खेळायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचे. नेहरू नेहमी म्हणायचे, आजची मुले ही उद्याचे नागरिक आहेत. म्हणून त्यांनी नेहमी मुलांच्या शिक्षणावर, संस्कारावर आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यावर भर दिला. या दिवशी शाळांमध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात. मुलांना सुंदर भेटवस्तू दिल्या जातात. मुलांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण होतो. चला तर मग आपण सर्वजण चाचा नेहरूप्रमाणे मुलांना प्रेम, मैत्री आणि परिश्रमाचे मूल्य शिकवूया आणि आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.